पुण्यात उन्हाळ्याच्या सुट्टीत दरवर्षी आकर्षण असलेल्या बालचित्रपट महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून हा महोत्सव 25 एप्रिल पर्यंत असणार आहे. या महोत्सवाला माजी महापौर मुरलीधर मोहोळ, उद्योगपती कृष्णकुमार गोयल आणि राजू कावरे हे उपस्थित होते. यावेळी आकाशात फुगे सोडून या महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. यावेळी लहान मुलांनी या महोत्सवात मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
संवाद पुणे व कावरे आईस्क्रीम व कोहिनूर ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी बालचित्रपट महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. शर्व गाडगीळ यांच्या हस्ते झाले, ज्यांनी श्यामच्या आईमध्ये प्रमुख भूमिका केलेली आहे आणि मला वाटतं ही आमच्या बालगोपाळांसाठी आनंदाची पर्वणी आहे. संपूर्ण 7 दिवस नवनवीन चित्रपट या ठिकाणी आपण फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे मुलांना एकही तिकीट न ठेवता आपण दाखवणार आहोत. आणि मला वाटतं या निमित्ताने एक चांगला संदेश लहान मुलामध्ये जाईल, बालपणी काय करावं आणि प्रत्येक चित्रपटामध्ये एक उद्बोधक अशी गोष्टी आहेत, त्या गोष्टीचं पालन घेतो तो एक चांगला नागरिक होईल. मला वाटतं पालकांना आणि या भागातल्या मुलांना ही एक सुवर्ण संधी आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यायला पाहिजे. प्रत्येक चित्रपटामध्ये एक वेगळा सामाजिक संदेश दिलेला आहे, तो या निमित्ताने घेतला पाहिजे मुलांनी आणि चित्रपट आनंद घेऊन कावरे आईस्क्रीम बरोबर आनंद लुटा, एवढंच मी या निमित्ताने सांगेन.
नमस्कार. संवाद पुणे आणि कावरे आईस्क्रीमच्या वतीनं दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गेली 24 वर्ष आपण बालचित्रपट महोत्सवाचं आयोजन करत असतो. यावर्षी आपलं रौप्य महोत्सवी बालचित्रपट महोत्सवाचं आयोजन आहे आणि गेली 24 वर्ष 60 मराठी चित्रपट आपण मुलांना दरवर्षी मोफत दाखवतो. त्याचबरोबर कावरे आईस्क्रीमही त्या मुलांना आपण देत असतो. त्याच्यामध्ये तिथे यावर्षी सिटी प्राईड येथे 19 ते 25 एप्रिल या कालावधीमध्ये हा बालचित्रपट महोत्सव आयोजित केलेला आहे आणि या बालचित्रपट महोत्सवात वेगवेगळे 7 बालचित्रपट मुलांसाठी आपण मोफत दाखवतोय. आणि यावर्षी मला असा आनंद वाटतोय की पहिल्या 2च दिवसामध्ये 7ही दिवस बालचित्रपट हे हाऊसफुल झालेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये होणारी हा महोत्सव एकमेव असा आहे की तो पुण्यामध्ये दरवर्षी सुट्टीमध्ये एप्रिल महिन्यामध्ये होत असतो. मुलं त्याचा अतिशय चांगला आनंद घेतात. दरवर्षी वेगवेगळे होणारे चित्रपट आम्ही पाहतो, शोधतो आणि मुलांना हे दरवर्षी चित्रपट आम्ही दाखवतो. यावर्षी पण आपण बघितलं असेल की मुलांना अतिशय चांगला उत्साह आहे. यावेळेस आम्हाला कावरे आईस्क्रीमचे राजू शेठ कावरे, प्रवीण बडेकर, बडेकर ग्रुप, त्याचबरोबर कृष्णकुमार गोयल सर यांच्यामुळे सर्व मुलांना आम्हाला एक चित्रपट आम्ही मोफत दाखवू शकलो. या सर्वांचे तसेच सिटी प्राईडचे चापळकर सर यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. त्यांच्या या सर्व सहकार्यामुळेच सर्वांना गेली 7 दिवस आपण बालचित्रपट दाखवत आहेत. परत एकदा रसिकांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. मी सुरुवातीला नाटकवाला माणूस आहे. मी बालनाट्य सुरुवातीला दाखवायचो.
पण मी म्हणलं लहान मुलांसाठी सुट्टीमध्ये आपण दुसरं काय करू शकतो, तर मी एक बालचित्रपट त्या काळामध्ये बघितलं होतं आणि मग ते मला संकल्पना सुचली की अरे सुट्टीमध्ये मग चांगले 7 निवडक चित्रपट का दाखवू शकलो नाही. आणि मग 25 वर्षापूर्वी सुरुवातीला आम्ही अलकाला हा बालचित्रपट सुरू केला, त्यानंतर सातत्यानं विजय टॉकीजला सुरू केला. पण आता सिंगल स्क्रीन सगळे बंद पडत चाललेले आहेत. आता विजय टॉकीजचे ते मॉल होतोय, त्यामुळे आता सिटी प्राईड कोथरूडला यावर्षी आम्ही हा बालमहोत्सव सुरू केलेला आहे. चाफळकर सरांमुळे आम्ही हा दाखवतो आणि महाराष्ट्रात तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हा एकमेव बालचित्रपट महोत्सव होतोय.
आणि याच्या पुढची काय तुमची पुढची वाटचाल काय?
नाही, मुळामध्ये आता 25 वर्ष झाल्यानंतर नवीन काहीतरी करावं अशी आमची अपेक्षा आहे. आमचे मित्र विशाल शिंदे असतील आणि सर्व मंडळी असतील, तर आम्ही पुढच्या वर्षी चांगला दिवाळीच्या दरम्यान किंवा त्यानंतर एक आंतरराष्ट्रीय बालचित्रपट महोत्सव, की आंतरराष्ट्रीय बालचित्रपट कसे असू शकतात, मुलांनी बालचित्रपट कसा पाहावा या दृष्टिकोनातनं वेगवेगळ्या भाषेतले चित्रपट दाखवण्याचा आमचा उद्देश आहे.